मस्त जाडी जाडी सुकाट आहे. कशी आहे? 100 रुपये पाव किलो. सेमच भाव आहे बहुतेक. हे मुश्यो सुकावलेले आहेत, हे ढोमे आहेत सुकावलेले, हे बांगर वागते. कशी आहे मोठी कोलबी? कशी आहे? 400. बेस आहे भाव ते पण.
है ना?
हो.
हा वर थोडा सगळं वरचं एकदम साफ सूफ ठेवल्यात. अशी ढोरं ठेवला पाहिजे.
हा ना.
हे बघा, गाई बी एकदम स्वच्छ दिसतात. मला वाटतं त्यांच्या तरी एकदम मोठा या असेल यांचा. चला बुर्रा बुर्रा चल, बुर्रा. हा. ओ राजा.
<laughs>
महाराष्ट्र. अरे मेंढरा आता भेटलेली आहेत आम्हाला, बघू शकता तुम्ही. थंडीच्या वातावरणात आता इकडे थंडी असल्यामुळे
जबरदस्त. <laughs>
त्यांचे केस काढलंच सगळं. हा, ब्लँकेट आणा.
हा. <laughs>
हा. का मला थोडं अनुभव आहे, कारण आमच्या दोन बकरी आहेत.
हा ना.
हो, घेऊ एक मेंढर.
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. डायरेक्ट माणगाव छोट्याशा मोठ्या शहरात ना, छोटासा नाही बराच मोठा शहर जायला आहे आता, आणि आणखीन मोठा मोठा होत चाललाय. बऱ्याच दिवसांनी आलंय, त्यामुळं तो पहिले रस्ता होत होता ना, तो पण हायवे पण एकदम खतरनाक झालाय. आई शपथ, मी आज देखलो. तिकडशीच व्हिडिओ चालू करून येऊ पाहिजे होतो, कारण प्रवासात पण मस्त एकदम निसर्ग, आपली गुरा ढोरा व आपला काय बोलतात त्यांना मेंढरा बकऱ्यो बराच काही देखावला भेटला. असं जाताना पण भेटेल अशी आशा आहे. सकाळचं 11:30 वाजवायला आल्यात, भावजींच्या सोबत आले हे देखा. आणि इकडची दुकानं वगैरे मस्त दिसली. थोपात थोपात चालले होते, तुम्हाला दाखवायला भेटेल थोडासा माणगाव अशी आशा आहे. बराच डेव्हलप झालंय पहिल्यापेक्षा. चला. हे देखा, हातना मस्त दुकानं सुरू होतात. या झाड दिसते ना या, त्या इथे बस स्टॉप आहे आणि त्याच्या इकडशी आलो आतमध्ये सरळच. भावाजी सोडतंय मशीन कापायची मशीन, आपला <laughs> लादी कापायची मशीन सोडतंय. आणि इथे काय ट्रेन ट्रेनचा पण दर्शन जायला मस्त वर्षीतनं रस्तो काढलाय. आणि आपल्या माणगावमध्ये रेल्वे स्टेशन पण आहे, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते. आणि बाकी हे कपड्यांची वगैरे दुकानं अजून पुढं दाखवायची आहेत तुम्हाला. आता ते काय एकदम फुल ट्रॅफिक होत चाललंय. भाऊजी तिथं काम करेपर्यंत आपण यो रोडला जी दुकानात ना ती देखून घेऊ. आपण आहो ना निजामपूर रोडला आहो, म्हणजे इकडं निजामपूरला जातात. उशीर निजामपूर रोडची आपण बस स्टॉपपर्यंत जी दुकान आहेत ना ती देखू आणि त्यातनं मग बस स्टॉपपासून पुढं प्रवास आहेच आपलं. मस्त इथे का भाज्याची वगैरे दुकानं आहेत. चालत चालत जाताना तुम्हाला मस्त व्यवस्थित देखावला भेटतील. इकडं हारा वगैरे मस्त डिझाईन केलेली मूर्त्यो गौरी गणपतींच्या पण. आणि हा रिक्षा स्टॉप आहे. हे रिक्षा कसं जातात तेवढा काय माहिती नाही म्हणा. आणि दुकानं मोबाईलचे शॉप वगैरे आहेत आणि ज्वेलरी आहे. या औषधांचा मेडिकल देखा बारकुसा. बरीचशी दुकानं बंद पण आहेत इकडं. ऐशी निजामपूर रोडची दुकानं थोडक्यात. या देखा फलांचा पण बारकुसा दुकान टाकलेलं आहे. आणि या मिठा स्वीट्स मिठाई वगैरे चं दुकान. हे देखा आपण बस स्टॉपच्या जवळ चालल्या, किराणा स्टोअर वगैरे आहेत. आणि आता मस्त ड्रायफिशचा एक दुकान आहे, तर जवळशी देखूया. आपण पण सुका मावरा ऐकतो तर तुम्हाला माहिती असेल, तर आता थोडंसं भाव करून देखू. हे देखा इकडे बस स्टॉप आहे. मस्त जाडी जाडी सुकाट आहे. कशी आहे ही? 100 रुपये पाव किलो. सेमच भाव आहे बहुतेक. आणि मुशो सुकावलेले आहेत, हे ढोमे आहेत सुकावलेले, हे बांगर, वाक्य, बोंबील, हे बघूयात कट केलेले वाटत ना. हा कोप्याचा भाव आहे ना? ढोमा आहे, सुरमई सुरमई. अच्छा, ती दांडी आहे. ते सोडा, सोडे कसे आहे? मोठी कोलबी कशी आहे? 400. बेस आहे भाव ते पण. हे आता पण बोंबीलात. आणि हे अंबारी सुकाट आहे. आणि बोंबील, बोंबील कसे आहे?
200, हे 150 सेमच आहे बहुतेक. आणि आता मंदीला पण सुकट टाकल्यात. अजून हे बघ्या कशा आहेत? 100 रुपये पाव किलो. आणि हा सुरमईचा भाव 200. दांडी सुकट 150 पाव किलो. चालेल, धन्यवाद. शॉप आहे माणगावमध्ये, आलं होतं बिंदास घ्या, एकदम फ्रेश आहे सगळा. मस्त वाटलं देखावला की आपल्या माणगावमध्ये पण सुका मावरा भेटतंय. बहुतेक इकडच्या पण जवळपासच्या गावात ना आपण सुका मावरा इकावला येत आहोत, पण इकडचे पण नेतात ना लोक, तेव्हा कमीच घेतात आपल्यापेक्षा. ते ह्यांचं पण जवळपासचं गाव आपल्याला लवकरच आपल्या व्हिडिओद्वारे देखावला भेटतील. आता आपण तिकडचा पण देखावचा आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे बस स्टॉपच्या तिकडं. काय दाखवेन आता भावाची वाट देखते का अजून भावाजीचा जायला नाही काय माहिती. जाऊया आपण भावाजीच्या इकडे. हे देखा बहुतेक ब्रिज आहे ना, यावर्षी देखा रेल्वे गेली मगाशी तिकडे आले. इकडे विक्रमचा स्टॉप आहे, मिनी डोअर, त्याच्या पुढे चाललंय आता. त्यानिमित्ताने आपल्याला त्या साईडचे पण दुकानं देखावला भेटतील, कारण भावाजी पण तिकडेच गेले. हे का भावाजीनी पण मशीन घेतली. मशीन दाखवायची काय?
हा मशीन काय असं पैसा खपावतो.
<laughs> लादी कापावची मशीन खोलू हा
काय वर्षीचा बॉक्स मध्ये दिसते ती.
असं दे, चला मग देखू मग.
ती लादी कापायची आहे मशीन, लादी कापायची.
हा हो तसं माहिती आहे. माणगाव बस स्टॉप. अरे का तिकडशी आम्ही जाऊन आलो या साईडशी. हे बस स्टॉप आहे आणि इथनं मस्त market सुरू होतं. ते का फलांची वगैरे दुकानं, फला फुला आता दुकानं देखत जावा. कपड्यांचं शॉप एकच साईड दाखवते. या साईडला पण शॉप आहेत. तर एक चप्पलचं दुकान. जाताना आपल्याला चप्पल घेऊन जाता.
हा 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 चप्पल घेऊ, चप्पल घेऊ.
<laughs> नॉवेल्टी, एम्पोरियम, ज्वेलरी, हे कटलरीची दुकान आहे इकडे. जबरदस्त असा market आहे. आणि या मुंबई गोवा हायवेवरची आम्ही चालल्या. खतरनाक रस्ता जायले. इकडे म्हावराचं market कसं आहे?
हो जावंच आहे, थोडासा दाखवूया म्हावरा market. हे दुकानं लाईनीत एकदम दुकानात. गाड्यांचं धावपळ पण जाम असतं. ह्यांची ST वगैरे पण जाम लॉंग लॉंग जातात.
वाहन दूर दूर जातात.
आणि या market आहे ना, आम्हाला मसला आणि तलानंतर या market असतं. एखादी वस्तू नाही भेटली ना ते इकडे यावं लागतं. यो कचेरी रोड. हे का खावाचा वगैरे असेल तर ही हॉटेलात लाईनीत. हे रिक्षा स्टँड होतं. मी पण बऱ्याच दिवसांनी आलोय, त्यामुळे एक्सप्लेन करावं जरासं जड जाते म्हणा. आणि आज पण फुल ट्रॅफिक झाले. आणि दुपारचं 12 वाजावं लागलं. या काय RC finally येते का आम्ही इकडशी असं सरळ सरळ आलो. आणि आता बाबाजीने गाडी लावलंय आणि माणगावचा फिश मार्केट आपल्याला देखावला भेटला. शेवटीला हे देखा दुकानं, कोलबी बिलबी करले बिरले हात कापून पण देतात. तिकडे कोली लोक कमी विकतात मावरा. आपलं मसला मार्केटमध्ये जास्त कोली लोकाच असतात. ही सगळी कोली लोकाच नाही ना?
बरं आहे सगळी आहे सगळी.
देखूया काय काय आहे. मामा बोलावतय. सुरमई
सुरमई आहे, टोल आहे, बांगडा आहे, कोलबी आहे, मांदेली आहे, करली आहे.
हे काय टोल, सुरमई, बांगर, कोलबी, मांदेली.
मांदेली, कोलबी, अरव कटला,
आणि या काय
तो गोरो मासो आहे.
हे गोरो मासा आहे, काय बोलतात त्याला, आरव कटला.
गोरा.
ही गोरी गोरी शिंगटी ना.
गोरो मासो आहे.
यो
30 टोल आहे.
त्याला आपल्या बोलतात हरिया.
हरिया पण बोलतात याला. हे बारीक बारीक सरग्यात कोलबी.
हे सुरमा आहे आणि करली आहे. आणि बोंबील लागल तर रस्ता करायला बोंबील.
सुरमईन करले. बोंबलाचं दात बुवा कवा एक घेताना जाम सांभाळून. चला पुरं देखूया अजून काय आहे. या काय कापले? मोठी मोठी सुरमई ना.
मोठी सुरमा, सुरमाईची कटिंग चालू आहे.
आणि इकडं कोलबी निसतात. तिकडे पण सुरमई कट केलंय. कट करून निघतात वाटतं.
कुपो कुपो बोलतात त्याला.
कुप्पा मासा. यो कुपो काय कुपो. आणि करल्यो तर कापावला काय घेतलंय गोरो मासो.
तो नाही ताम निसते ताम.
हो काय ताम ताम कन्फ्यूज झाले आता येऊन. आता औरा मावरा देखून.
रेड स्नॅपर बोलतात त्याला.
इंग्लिशमध्ये रेड स्नॅपर, सर्गो, कोलंबी, बराच मावरा भेटते. तामला खावला देखा किती आज. पुरं देखूया. सुरमई, कोलबी, टोल, करली, आपली कोली, माकल्यो, बराचसा मावरा आहे. इथे का मुशी. मुशी कशी देता? 80 रुपये पाव किलो. एक किती मध्ये बसेल? 150 पर्यंत एकच. मशी 100 रुपयाने तीन तीन मागतात. हे हे चालेल, नको राहू दे. 150 रुपयाने एक बैसते मुशी ती. <laughs> तर कैसा वाटला market बारकुसा कैसा तरी दाखवला आणि थोडीशी शॉपिंग केली, चप्पल घेतल्यात. पुढच्या व्हिडिओत ना तुम्हाला देखावला भेटूनच त्यांचं चप्पल असते केव्हा तरी भेटते. चला जाऊया आता परतीच.
हा बाबा गारच कमी नाही होत. अरे खोपा बाबा खोपा.
<laughs> परतीचा प्रवास आता सुरू करता. काय घेता
तर काय
आता एकदा देखूया.
परतीचा प्रवास आमचो या रस्त्यानेच झालो. आपलं नेहमीचा रस्तो माहिती असेल तुम्हाला. आणि गाईच्या मुखावर आज पण थोपलंय. येतं बाईक लावली मस्तपैकी, ह्यातनं फ्रेश होऊन जाणार आहोत गार पाण्याने, फ्रेश पाण्याने. एकदम फ्रेश पाणी आहे. हे का गाई ढोरा पण आल्यात होते. नजारच भारी बनवून टाकले. काही 24 तास वाहणारं पाणी आमच्या भावाजीला थोपावसारखं वाटला.
पाणी एक नंबर आहे.
नैसर्गिक पाणी.
पाणी बघू शकता तुम्ही, एक नंबर पाणी, लय भारी लागते टेस्ट पण.
इकडशी प्रवास करताना थोपाच हा,
हा.
किती पण दमलेलं असलं तरी ह्यातनं प्रसन्न होऊन जाशील.
हो, थोडीशी याची चिका झाली, शेवली यायले पाणी वाहून वाहून.
हम्म.
मस्त. आणि किती थंड आहे पाणी, एक नंबर.
हा. थंडीचा दिवस पण आज ते थंडच पाणी.
थोडासा झाला.
हे देखा दुपारचं 2 वाजल्यात. कायम थंडच असतं किती पण उन्हाला आलो ना.
हो, थंड पाणी.
आणि 24 तास चालूच असतं. चला तर आता आम्ही निघताव घरा जावला, पोचू 15-20 मिनिटात.
जराशी कमी चालते हा.
तर आता या व्हिडिओत आवराच. व्हिडिओ कशी वाटली तर कमेंट करून सांगा. आवडली असली लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यावर तर सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओ.